नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कल्याण मध्ये महाविकास आघाडीतर्फे काळ्या फिती लावून आंदोलन, भाजपाने हायकोर्टाला मॅनेज केल्याचा आरोप. कल्याण येथे बदलापूर घटनेच्या विरोधात महाविकास आघाडीने आज महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. परंतु हायकोर्टाने हा बंद बेकायदेशीर ठरवून कारवाई करण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे शरद पवार यांच्यासह उद्धव ठाकरे व काँग्रेसनेही हा बंद मागे घेत असल्याचं जाहीर केलं. मात्र याविरोधात संपूर्ण राज्यात काळ्या फिती लावून मूक आंदोलन करण्याचं सांगण्यात आले. त्यानंतर आज कल्याणमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आंदोलन करण्यात आले. यावेळी हायकोर्टाचा हा निर्णय भाजप सरकारने मॅनेज केल्याचा आरोप भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे कल्याण जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेश प्रवक्ते महेश तपासे, काँग्रेसच्या महिला जिल्हा अध्यक्ष कांचन कुलकर्णी यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दोन चिमुरड्यांवर बदलापूर येथील आदेश शाळेतील सफाई कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केला. यानंतर या घटनेचे पडसाद संपूर्ण राज्यात उमटले. दिवसेंदिवस महाराष्ट्रात महिला व मुलींवरील अत्याचार भयानक वाढत आहेत. यामुळे सरकारच्या विरोधात कमालीचा असंतोष निर्माण झाला आहे. हे ओळखून महाविकास आघाडीने आज महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. हा बंद 100% यशस्वी होणार असे वातावरण सर्वत्र तयार झालं होतं. असे असताना अचानक मुंबई हायकोर्टाने हा बंद बेकायदेशीर असल्याचं सांगून कारवाई करण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे कोर्टाचा मान राखत शरद पवार यांनी हा बंद मागे घ्यावा असं आवाहन केलं. अशीच भूमिका काँग्रेस व शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी घेतली. मात्र या निर्णयाचा निषेध व्यक्त करण्यासाठी राज्यात काळ्या फिती लावून आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार आज कल्याण येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते महेश तपासे यांच्या नेतृत्वाखाली तोंडावर काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिंदे सरकारच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. महिलांचे रक्षण करा, बदलापूर घटनेतील आरोपीला फाशी द्यावी आदी घटनांनी परिसर दणाणून सोडला. या प्रसंगी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे कल्याण जिल्हा अध्यक्ष सचिन पोटे यांनी सांगितलं की महायुती सरकार घाबरले आहे. महाविकास आघाडीचा बंद यशस्वी होणार याची धडकी भरून भाजपने मुंबई हायकोर्टाला मॅनेज करून आजचा बंद बेकायदेशीर ठरवला असा आरोप केला. यस न्यूज महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
आणि या अत्याचाराच्या विरोधात आम्ही आज काळी तोंडाला काळी फीत लावून आणि काळे झेंडे दाखवून या सरकारचा निषेध करत आहोत. ज्या नराधमाने हे कृत्य केले त्याला लवकरात लवकर फाशी देण्यात यावी, फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये त्याला हजर करण्यात यावे, हीच मागणी आहे आमची. आणि जोपर्यंत माझ्या बहिणींना न्याय मिळत नाही तोपर्यंत महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे पदाधिकारी रस्त्यावर उतरून आंदोलन करतील. त्या घटनेच्या विरोधात महाविकास आघाडीने लोकशाही पद्धतीने संपूर्ण राज्यामध्ये बंद पुकारला होता, पण भाजपच्या सध्याच्या सरकारने हायकोर्टाला मॅनेज करून हा बंद बंद पाडायला सांगितला, बंद मागे घ्यायला सांगितला. तरी पण आम्ही नागरिकांचा आवाज, महिलांचा आवाज ते दाबू शकत नाही.